शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र सरोदे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची विशेष उपस्थिती आहे. तर आगामी फुरसुंगी वरळी देवाची नगर परिषद निवडणुकीसाठी राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार महेंद्र सरोदे यांच्या प्रचारार्थ काल केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी प्रचारात सहभाग घेतलाय. मुरलीधर मोहोळ यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. या प्रचारामुळे महेंद्र सरोदे यांना मोठा आधार मिळालाय. तर मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या सक्रिय सहभागामुळे प्रभाग क्रमांक तेरा मध्ये उत्साहाचं आणि विजयाच्या आत्मविश्वासाचं वातावरण निर्माण झालंय. Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
ज्या वेळेला या शहरामध्ये फुरसुंगीमध्ये आपण बहुमतानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, काही ठिकाणी महायुतीचे उमेदवार आपण निवडून द्याल, त्या ठिकाणी अधिकारानं जी जी कामं माझ्या फुरसुंगीची निघतील ती अधिकारानं माझ्याकडे घेऊन एक सहकारी म्हणून मी तुमच्या सोबत कायम उभा राहील. इथल्या समस्या मात्र कायम सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करूया. आणि म्हणून महानगरपालिकेत असताना सुद्धा अनेक वेळा महापौर म्हणून या भागामध्ये येणं झालं. इथल्या कचऱ्याच्या संदर्भातल्या अनेक समस्या वेळोवेळी आपली सगळी मंडळी इथं आहे, त्या संदर्भात वेळोवेळी वेगळी आंदोलनं झाली, लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी जे जे काय काम करायचं ते पुण्याचा महापौर म्हणून एक भारतीय जनता पार्टीची सत्ताधारी पक्ष म्हणून ते ते प्रश्न सोडवण्यासाठी, ते ते आंदोलन थांबवण्यासाठी, नागरिकांना दिलासा देण्यासाठी म्हणून जी जी भूमिका घ्यायची, जी जी कार्यवाही करायची ती कायम आम्ही करत आलो. आणि म्हणून केलं तेच आम्ही सांगतोय. आज देशामध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये आपण जर पाहिलं तर आपण सगळे इथं बसलेले नागरिक जे आहेत, आज देशामध्ये मोदीजींच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला आधार देण्यासाठी, त्याचं जीवन सुखकर करण्यासाठी शेकडो योजना आल्या.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.